चला नमस्कार सगळ्यांना. 2 दिवस झाले हिडिओ नाही. तुम्हाला नीता ताई काय झालं, हिडिओ बंद केला काय? खरंच बंद का करून व्हिडिओ जमते का आपल्याला सांगा. दाजी काय बी बोलतात व्हिडिओमध्ये म्हणून मी म्हणलं तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये यायचं नाही. त्यांना मी आजपासून व्हिडिओमध्येच घेणार नाही. आले ना व्हिडिओमध्ये तर अहो आज एकटीच चाललंय मस्तपैकी. का वाटाणा आणला, वाटाणा खूप स्वस्त झाला इकडं, 30 रुपये किलो वाटाणा, हिरवा वाटाणा. पण ह्यो कसा मला हा इंदोरचा वाटाणा असतो बहुतेक. आता हे गावाकडचा नसतो वाटाणा, हे शेतातला, शेतातच आहे पण इंदोरच्या साईडनं वाटाणा भाजीला येतो जास्त. आणि त्याला वाटाणा आता का सोलून ठेवते मी डब्यामध्ये, असा भरून फ्रीझरमध्ये ठेवायचा, किती दिवस छान राहतो. फ्रीझरच्या ज्या आपल्या फ्रीजच्या ह्याच्यावरचा फ्रीझर असतो त्याच्यामध्ये ठेवायचा. टमाटे पण रोजच्या रोज भाजीपाला खूप छान मिळतो आमच्या इकडं. आणि आज काय अजून स्वयंपाकाचा तपास नाही काय नाही आपलं, असंच म्हणलं चला आज भाजीला काय करू. आज नुसता मग वाटाणा भात करणार आहे मी, काही करणार नाही. जाऊ दे तिकडं, आज लय कंटाळा आलेला आहे, पाय लय दुखायला लागल्यात माझं. आता थोडंसं कमी झालं आहे पण असं 2-3 दिवस झालं गोळ्या नाही खायलाच लागते, दिवसाआड तर एक गोळी खायलाच लागते. त्यामध्ये पीठ दळून आणलं गव्हाचाच, घरात गिरण असं नका गिरण आहे, पण आज गिरण तिकडं ओढत न्यायची, तिकडं बाहेरल्या रूममध्ये न्यायला लागते. तिथं पॉईंट नाही आहे त्याला, आहे पण फ्रीजचा पॉईंट आहे, दुसऱ्या पॉईंटला काय ते गिरणीचा चालत नाही, लोड शेडिंग होतं नाही तर मग असं मग बटणं खराब होतात. आणि दुसरी गोष्ट, चला आज थोडीशी पायाला मी मशीन घेणार आहे. एवढं पैसे घालवल्यात माझ्या संधिवातासाठी दाजींनी तुमच्या, पण ती मशीन तशीच पडून आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने थोडंसं दाखवते मशीन कशी ती. तरी मशीन आहे हो का अशी लाईटीवर जोडायची चांगली आणि हायब्रेशन होतं चांगलं आपल्या पार मेंदूपर्यंत, ह्यालाही होतं काय येतं मी आपल्या पार डोक्यापर्यंत असं नसा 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 खाली वडतं आणि खूप शिरा सगळ्या अशा चॉकअप बिकअप होत नाहीत ह्यानी. आणि जे शुगर बीपीवाल्यांना, ज्यांना शुगर बीपी आहे ना त्यांना तर खूप चांगली मशीन आहे ही. असं पाय देऊन चालू करायचं आणि असं हात ठेवून आपण ह्या नसा मोकळ्या करतो, असे वात ह्या आकाडलेल्या नसा येतं नाही ह्या बोटं, असं हायब्रेशन चालू करायचं, हळूहळू घ्यायचं असा भार देऊन. तर अशी मशीन घेतलेली, पण त्याला तर मी त्याला बाहेरच काढून ठेवली या. तरी आमचा असा हॉल आहे बघा, छोटंसं घर आमचं पुण्यातलं. गावाकडचं घर तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे, गावाला कोणी नसतं आमचं, आम्ही कार्यक्रम काय असला तरच जातो गावाला. इकडं किचन आहे, इकडं अशा किचन ट्रॉल्या फ्रीज वगैरे असं असं फुलांची खूप छान हवस आहे मला. असं बघा कसं असंच ठेवलेलं आहे मला हे शॉकेज असं सगळं बनवून घेतलेलं आहे फर्निचर. आणि इकडे छोटीशी आपली बेडरूम तयार केलेली या साईडला, हे पहा न लागणारं सामान वगैरे. बेडरूम छोटी, पोरांना कमबेड सोफा टाकलाय तिथं. असू द्या, एवढं आहे ते देवाने दिले, तेवढ्यातच खुश राहायचं आणि आनंदी राहायचं, आहे का नाही.
लोकांना भाड्याच्या घरात बी राहायचंही होतं. भाडं किती पुण्यामध्ये तुम्हाला राहायचं, शिक्षण पोरांचं खूप महाग आहे. तर असं मस्त ह्या कोपऱ्याला, ईशान्य कोपऱ्याला देवघर ठेवलेलं आहे, देवघरही बनवून घेतलेलं आहे सगळं असं लाकडाचे. पण ह्याला काय होते, फर्निचरला ना कॉकरोचांपासून लई खूप साफसफाई ठेवायला लागते त्याला. महिन्यातनं ते साफसफाई करायला लागते. एक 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 ट्रॉल्या तर एक महिन्यातनं साफ करायला लागतात, तेव्हाच ते छान राहते. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा बेत आपला फक्त आहे मसाले भात करणार आहे, वाटाणा भात. ओके, बाय सगळ्यांना.